नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, शेती करत असताना अनेक वेळा शेतकरी बांधवांचं पिकाचं नुकसान होत असतं. यामागे विविध कारणं आहेत. यामध्ये नैसर्गिक आपत्ती असेल, पिकांवर आढळून येणारे रोग आणि किडींचा प्रादुर्भाव असेल, यामुळे अनेक वेळा हातातोंडाशी आलेलं पीक शेतकरी बा बांधवांना गमवावं लागतं आणि याचा फटका, आर्थिक फटका शेतकरी बांधवांना सोसावा लागतो. याचीच काळजी म्हणून शे सरकार जे आहे, शासन जे आहे ते नेहमी वेगवेगळ्या पीक विमा योजना राबवत असतं, जेणेकरून अशा काळामध्ये शेतकरी बांधवांना जो आर्थिक फटका बसलेला आहे त्याची नुकसान भरपाई कुठेतरी त्यांना मिळेल. या योजनांचा लाभ घेण्यासाठी विविध कागदपत्रांची पूर्तता करणं तितकंच आवश्यक आहे. याच्या नियम आणि अटी जाणून घेणं तेही महत्त्वाचं आहे. आणि आजच्या कार्यक्रमात आपण याच विषयाला अनुसरून चर्चा करणार आहोत. आजचा आपला विषय आहे खरीप हंगामातील पीक व फळपीक विमा योजना. या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत श्री विनयकुमार आवटे सर. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
आवटे सरांची ओळख मी आपल्याला करून देतो. ते कृषी संचालक आहेत नियोजन व प्रक्रिया विभागामध्ये कृषी आयुक्तालय पुणे या ठिकाणी. सरांना प्रदीर्घ असा अनुभव आहे. अनेक वेळा त्यांनी Doordarshan Sahyadri वाहिनीवर कृषी दर्शन आणि आमची माती आमची माणसे या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. या कार्यक्रमांचं सूत्रसंचालन देखील केलेलं आहे. वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये, कृषी मासिकांमध्ये सरांनी विपुल प्रमाणात लेखन केलं आहे. शासनाचे महत्त्वाचे पुरस्कार सुद्धा त्यांना प्राप्त आहेत. असे अनुभव संपन्न श्री आवटे सर आपल्याला कार्यक्रमात मार्गदर्शन करतील. आपण चर्चेला सुरुवात करूया. सर, खरीप हंगामासाठी वेगवेगळ्या योजना ज्या आहेत, पीक विमा योजना, त्याविषयी आपण काय सांगाल?
हां हां. आता आपण बघतोय की वातावरण बदल खूप मोठ्या प्रमाणात होतोय. आताच आपण बघतोय की सध्या हिमाचल प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जलप्रलय त्या ठिकाणी झाला आणि मग स्थानिक लोक सांगतात की गेल्या शंभर वर्षामध्ये आम्ही असा प्रलयच बघितला नाही, असा प्रलय होत आहे.
हो,
मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी, वित्तहानी देखील त्या ठिकाणी झाली आहे. अगदीच हिमाचल प्रदेश सोडून त्या आपला महाराष्ट्राचा विचार जर केला तर चालू वर्षीच्या मे महिन्यामध्ये जवळपास पंधरा दिवस जे आहे ते कंटिन्युअस पाऊस होता की अगदी तो जुलै महिन्यामध्ये नसतो आणि अशा प्रकारे पाऊस कधीच पडला नाही यापूर्वी असं देखील बघितलं.
हां,
म्हणजे काही काही जिल्ह्यांमध्ये तर तुमचं एकूण वर्षात जो पाऊस पडतो त्याच्या पन्नास टक्केपर्यंत पाऊस केवळ मे महिन्यामध्येच पडून गेला. अगदी दौंड बारामतीसारख्या ठिकाणी तर ढगफुटी सारखं झालं, नव्वद शंभर मिलीमीटर सारखा पाऊस जो आहे काही ठिकाणी नोंदवला गेला. आता हा जो काही वातावरणाचा बदल होतोय, ह्या वातावरणाच्या बदलाचा सगळ्यात जास्त आणि ताबडतोब फटका जो आहे तो शेती क्षेत्राला बसतो, कारण त्या ठिकाणी पिकं असतात आणि ती संपूर्णतः नैसर्गिक वातावरणामध्येच हे होतात.
हं, बरोबर, हं.
तर त्याच्यामुळं कमी पाऊस झाला, जास्त पाऊस झाला, दुष्काळ पडला तरी त्याचा परिणाम शेतकऱ्याच्या शेतीवर होतो.
हो.
आणि आपलं महाराष्ट्र राज्य जर बघितलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये सिंचनाखालचं प्रमाण हे देशाच्या तुलनेत सगळ्यात कमी आहे. म्हणजे देश पातळीवर सिंचनाचं प्रमाण, सिंचन क्षेत्राचं प्रमाण जवळपास पंचेचाळीस टक्केहून अधिक आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ते सोळा सतरा टक्क्याच्या आसपास जे आहे असं आपण समजतो.
बरोबर.
म्हणजे जवळपास राज्यातली त्र्याऐंशी टक्के शेती ही कोरडवाहू आहे.
हो.
कोरडवाहू म्हणजे पावसाच्या पाण्यावर आधारित आहे. आणि तसंच आहे की पाऊस जर म्हटला की त्याची शाश्वतता कुणालाही सांगता येत नाही.
हं.
म्हणजे चालू वर्षी तर असं घडलं की पंचवीस तारखेला पाऊस इकडं आला, म्हणजे तिकडे खाली केरळला आला आणि त्याच्यानंतर सव्वीस सत्तावीस तारखेलाच तो महाराष्ट्रात आला.
हं.
जनरली I am D म्हणजे भारतीय हवामानशास्त्र असं म्हणतं की किमान पाच दिवस लागतात ते केरळमध्ये पाऊस आला की इथपर्यंत आला, पण दोन दिवसात आला.
हो. हं.
तर लोकांनी प्रश्न विचारला, तर आपले हवामानशास्त्रज्ञ एक आहेत, त्यांनी देखील गमतीने उत्तर दिलं की आम्ही जो काही गेला अभ्यास केला आहे शंभर वर्षातला किंवा जो काही असेल पन्नास साठ वर्षातला, त्याचा अनुमान असं आहे की केरळमध्ये पाऊस पोहोचल्यानंतर पाच सात दिवसानंतर तो महाराष्ट्रात पाऊस पोहोचतो. पण निसर्ग तुमचा अनुमान मानेलच असं काही नाही आहे, तो दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच महाराष्ट्रामध्ये पोहोचला.
बरोबर. हं.
तर ह्या जो काही वातावरण बदल आहे त्याचा फटका हा शेती क्षेत्राला बसतो आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याची जी संपूर्ण गुंतवणूक आहे तर ती तोट्यात जाण्याची भीती असते.
हो.
आणि अशा परिस्थितीमध्ये ती जी काही व्हल्नरेबल शेती आहे तर त्याला एक कुठेतरी इन्कम सपोर्ट द्यावा, आर्थिक सहाय्य द्यावं, तो पुन्हा उभा राहावा, पुन्हा शेतीमध्ये गुंतवणूक करावी, ह्या हेतूने शासनामार्फत जे आहे तर पिकांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना आणि जी फळपिकं आहेत त्यांच्यासाठी पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना अशा दोन स्वरूपाच्या योजना ज्या आहेत ते खरीप हंगामामध्ये राबवण्यात येतात.
बरोबर. हं. सर, आता आपण सांगितलं की ज्या दोन प्रमुख पीक विमा योजना आहेत त्याविषयीची माहिती दिली, पण या पीक विमा योजना नेमक्या केव्हापासून सुरू झाल्या याविषयी आपण काय सांगाल?
तसं जर बघितलं तर महाराष्ट्र हे प्रत्येक गोष्टीमध्ये अगदी प्रा प्रगतिक राज्य आहे असं आपण म्हणतो.
हं.
तर ही जी काही पीक विमा योजना आहे याचे जे जनक आहेत, ज्यांना जनक समजलं जातं, father of crop insurance in India ज्यांना म्हटलं जातं, ते डॉक्टर दांडेकर म्हणून आहेत.
बर.
तर ते देखील गोखले इन्स्टिट्यूट ऑफ याचे जे आहेत तर त्याचे शास्त्रज्ञ वगैरे होते आणि त्यांच्या संकल्पनेतून ही जी आहे पीक विमा योजना एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून आपल्याकडे पायलट स्वरूपात राबवण्यात येते.
बर. हो.
पण एकोणीसशे नव्याण्णव साली ती राष्ट्रीय कृषी विमा योजना N I S national agriculture insurance scheme म्हणून देशभर राबवण्यात आली एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पंधरा सोळापर्यंत.
बरं.
आणि सोळा सतरामध्ये त्याच्यामध्ये मूलभूत बदल करून आत्ता जी राबवण्यात येते ती प्रधानमंत्री पीक विमा योजना ही दोन हजार सोळा सतरापासून राबवण्यात येते.
हं. बरोबर. या योजनेची नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य काय आहेत हे आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी या योजनांअंतर्गत कोणकोणत्या पिकांना पीक संरक्षण दिलं जातं याविषयी आपलं काय मत?
या योजनेमध्ये जी प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे त्याच्यामध्ये जी काही तृणधान्य, कडधान्य, तेलबिया, कापसासारखं व्यापारी पीक आहे, कांद्यासारखं व्यापारी पीक आहे, तर यांना विमा संरक्षण दिलं जातं.
बर.
म्हणजे थोडक्यात पिकाची नावं जर घ्यायची तर सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमच्याकडे तो सोयाबीन, त्याच्या खालोखाल आहे कापूस, त्याच्या खालोखाल आहे भात, त्याच्यानंतर मग बाजरी, नागली, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, कापूस, कांदा ह्या सर्व प्रकारच्या पिकांना जे आहे ते विमा संरक्षण खरीप हंगामामध्ये दिलं जातं. आणि जी फळपिकं आहे त्या फळपिकामध्ये देखील जी मृग बहार, फळपिकामध्ये दोन बहार आहेत मुख्यतः, ॲक्च्युली तीन बहार असतात, मृगबहार, हस्तबहार आणि आंबिया बहार.
बरोबर.
तर हस्तबहार हा अत्यंत तुलनात्मकदृष्ट्या अत्यंत कमी असतो, त्याच्यामुळं आपण मृगबहार आणि आंबिया बहार ह्या योजना करता हंगामाकरता योजना राबवतो.
हं.
मृगबहार म्हणजे खरीप हंगामामध्ये येणारा बहार. तर या याच्यामध्ये जी काही प्रमुख पिकं आहेत त्याच्यामध्ये संत्रा आहे, मोसंबी आहे, द्राक्ष आहे, डाळिंब आहे, पेरू आहे, चिकू आहे, सीताफळ आहे.
हं. हो.
तर ही प्रामुख्यानं जी पिकं आहे, लिंबू आहे, तर या पिकांना खरीप हंगामामध्ये फळपिकांना विमा संरक्षण देण्यात येतं.
आता बऱ्याच वेळा शेतकरी बांधवांना पीक विमा उतरवायचा म्हटलं की सगळ्यात मोठा प्रश्न असतो त्याला लागणारा हप्ता किंवा किती पैसे मला लागतील भरावे, तर याविषयी आपण काय माहिती द्याल?
हां, शेतकऱ्यांसाठी जो विमा हप्ता आहे, जी प्रधानमंत्री पीक विमा योजना ही केंद्र सरकारने सुरू केलेली योजना आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांकरता जी काही विमा संरक्षित रक्कम असते, प्रति हेक्टर विमा संरक्षित रक्कम असते, त्याचं खरीप हंगामातल्या पिकांकरता विमा संरक्षित रकमेच्या दोन टक्के हा हप्ता आहे.
हं. बर.
आणि कापूस आणि कांदा ही व्यापारी पिकं आहेत म्हणून त्यांच्याकरता विमा संरक्षित रकमेच्या पाच टक्के. उदाहरण द्यायचं जर झालं तर समजा तुमचं पन्नास हजार रुपये जर सोयाबीन करता प्रति हेक्टर विमा संरक्षित रक्कम आहे तर त्याच्या दोन टक्के म्हणजे हजार रुपये विमा हप्ता जो आहे तो हा शेतकऱ्याला भरावा लागतो.
हं. बर.
आणि कापूस जर म्हटलं तर कापसाकरता जर पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर असेल तर पन्नास हजाराच्या पाच टक्के म्हणजे अडीच हजार रुपये प्रति हेक्टर हा विमा हप्ता शेतकऱ्यांना भरणं अपेक्षित आहे. परंतु चालू वर्षी जी आपण विमा योजना राबवतोय तर त्याच्यामध्ये जे काही आपण निविदा मागवल्या त्याच्यामध्ये ज्या कंपन्यांनी कमीत कमी दराच्या निविदा भरल्या तर त्या काही काही दर अत्यंत कमी जे आहेत तर ते आले, म्हणजे अगदी शून्य पूर्णांक पंच्याहत्तर पंचवीस टक्के एवढा कमी दर आला की गडचिरोलीमध्ये जर सोयाबीन पिकाकरता जर विमा उतरायचा झाला तर प्रति हेक्टरी तीस हजार रुपयाचं विमा संरक्षण आहे आणि त्याच्याकरता हप्ता जो आहे तो पंच्याहत्तर रुपयाचा आहे.
हं. हो. हं. अच्छा.
म्हणजे अगदी पंच्याहत्तर रुपये भरून शेतकरी याच्यामध्ये भाग घेऊ शकतो. किंवा सोयाबीनचा जास्तीत जास्त जे विमा संरक्षित रक्कम आहे ती अठ्ठावन्न हजार रुपये आहे.
बरं.
मग अठ्ठावन्न हजार रुपये म्हणजे पाचशे ऐंशीच्या दुप्पट म्हणजे अकराशे साठ रुपये हा जास्तीत जास्त विमा हप्ता आहे.
हो.
असा विमा हप्ता जो आहे प्रत्येक जिल्हानिहाय आहे आणि फळपीकनिहाय आहे किंवा पीकनिहाय जो आहे तो वेगळा असतो, परंतु सर्वसाधारणपणे कोणत्याही परिस्थितीमध्ये तो शेतकऱ्यासाठी दोन टक्केपेक्षा जास्त नाही.
हं.
म्हणजे शंभर रुपये जर विमा संरक्षित रक्कम असेल तर शेतकऱ्याला दोन रुपये मॅक्झिमम मॅक्झिमम विमा हप्ता आहे.
बरं. हं.
आणि ॲक्च्युअल प्रीमियम जो आहे विमा कंपनी कोट केला तो जर त्या दोन टक्क्यापेक्षाही कमी असेल तर तेवढा शेतकऱ्याला तो भरावा लागतो.
बरोबर. म्हणजे एकूण जर विचार केला तर असं दिसतंय की शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान ज्या प्रमाणात होतं त्या तुलनेमध्ये हप्ता जो आहे तो अतिशय किरकोळ स्वरूपाचा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल, जेणेकरून कमी आहे.
हा कमी आहे, वाजवी आहे.
हं.
ॲक्च्युली असं असं की तो काही दोन टक्के वगैरे नसतो. म्हणजे याच्यापूर्वी जर तुम्ही जर दोन हजार बावीस तेवीस वगैरे जर बघाल, एकवीस बावीस, तर सर्वसाधारणपणे शंभर रुपयाला तेवीस रुपये विमा हप्ता असायचा.
हां. बरं.
त्यातले शेतकरी दोन रुपये भरल्यानंतर एकवीस रुपये जो उरलेला भाग जो आहे ना तो केंद्र सरकार आणि राज्य सरकार विमा हप्ता अनुदान म्हणून विमा कंपनीला तो द्यायचं.
हां.
त्याच्यामुळे जो आहे तर शेतकऱ्याकरता तो भरावा लागा म्हणून शासनाने हा अनुदानित विमा हप्ता जो आहे हा ठेवण्यात आलेला आहे.
बरोबर.
आणि जी फळपिकं आहेत त्या फळपिकांकरता मात्र जी काही विमा संरक्षित रक्कम आहे त्याच्यात सर्वसाधारणपणे पाच टक्के म्हणजे एक लाख रुपये जर असेल विमा संरक्षित रक्कम तर पाच हजार रुपये शेतकऱ्याला विमा हप्ता असतो.
हं. बरं.
आणि हा विमा हप्ता जर ॲक्च्युअल प्रीमियम जर तुमचा पस्तीस टक्केपेक्षा जर पुढे जर गेला तर मग मात्र जो काही पस्तीस टक्क्याच्या पुढचा भाग असेल तो शेतकऱ्यांनी निम्मा भरायचा आहे आणि राज्य शासन निम्मा भरतं.
हं. बरं.
कारण केंद्र सरकार जे आहे त्यांचा विमा हप्ता अनुदान जे आहे ते जास्तीत जास्त तीस टक्के विमा असेल हप्ता तर तिथपर्यंत देतं.
हो. हं.
म्हणजे तीस टक्क्यामध्ये पाच रुपये शेतकरी भरणार ती याच्यामध्ये आणि जे पंचवीस रुपये राहतील त्यातले साडेबारा रुपये केंद्र, साडेबारा रुपये राज्य शासन भरणार.
राज्य शासन भरणार.
पण तीस रुपयाच्या पुढे जर गेला हप्ता म्हणजे तीस टक्क्याच्या पुढे पस्तीस टक्के तर मग पस्तीस टक्क्यामध्ये राज्य शासनाने ॲडिशनल पाच टक्के ते स्वतःवर बर्डन घेतलं आणि शेतकरी फक्त पाच टक्के भरणार आणि उरल्या तीस टक्केमधलं साडेबारा टक्के केंद्र शासन आणि साडे साडेसतरा टक्के राज्य शासन हे भरतं.
बरं.
पण पस्तीस टक्क्याच्या पुढे जर विमा हप्ता जर गेला तर तो निम्मा शेतकऱ्यांनी भरायचा आहे, निम्मा राज्य शासन भरायचा आहे, असा आहे.
हां. बरोबर. बऱ्याच योजना ज्या आहेत त्या अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी असतात, पण आता पीक विमा योजना जी आहे यामध्ये शेतकरी बांधवांना सहभाग नोंदवायचा असेल तर कोणते शेतकरी बांधव किंवा जमीन मर्यादा किती असलेले शेतकरी बांधव यामध्ये सहभाग नोंदवू शकतात?
तुम्ही तसं जर बघितलं तर पीक विमा योजनेमध्ये कोणतीही क्षेत्र मर्यादा नाही आहे.
बरं.
जी आपण तूर, मूग, उडीद, भात, सोयाबीन, कापूस म्हणतो याच्याकरता कोणतीही क्षेत्र मर्यादा नाही.
बरं.
पण आपला जो काही ॲग्रिकल्चर सेन्सस झालेला आहे त्या अनुषंगाने जो दोन हजार एकवीस बावीसचा सेन्सस झालेला आहे तर आपल्या राज्यातले जवळपास शहाऐंशी टक्के लोक हे अल्पभूधारक आहे, म्हणजे पाच एकरपेक्षा त्यांची कमी जमीन धारणा आहे. अर्थात अल्पभूधारक शेतकरी, बहुभूधारक शेतकरी, महिला किंवा अनुसूचित जाती जमाती शेतकरी यांच्याकरता काय वेगळा विमा हप्ता आहे असं नाही, सरकारना सारखाच विमा हप्ता आहे, सारखंच अनुदान आहे याच्यामध्ये.
बरं.
तर ते शेतकरी याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात. आणि फळपीक विमा योजनेमध्ये पण मगाशी जसं सांगितलं तसं पाच टक्के विमा हप्ता हा शेतकऱ्याने भरायचा आहे आणि उरलेला विमा हप्ता हा शासन अनुदान म्हणून बऱ्यापैकी ते देणार आहे.
हं. बरं.
आणि अशा पद्धतीने शेतकरी जो आहे तर याच्यामध्ये सहभाग आपला जो आहे तो नोंदवू शकतो. आता याचा सहभाग जर घ्यायचा जर आहे त्या शेतकऱ्याला तर सर्वात प्रथम जे आहे तर त्याचं पीक जे आहे आणि महसूल मंडळ हे अधिसूचित असणं गरजेचं आहे.
हं. बरं.
आता ही संकल्पना थोडीशी आपण समजून घेतली पाहिजे की अधिसूचित म्हणजे काय, तर आपण पिकाचा जो काही नुकसान भरपाई ती पीक उत्पादन आधारित काढतो किंवा त्याच्या सायझेबल क्षेत्र पाहिजे.
हो.
मग पिकाचं उत्पादन निर्धारित करताना ते महसूल मंडळ हे आपलं क्षेत्र घटक आहे, तर त्याच्यामध्ये किमान एक बारा पीक आपण प्रयोग घेत नाही येते इतकं क्षेत्र म्हणजे किमान तीन हजार हेक्टरचं क्षेत्र असणं हे आवश्यक आहे किंवा अपेक्षित आहे.
बरं. बरं.
आणि त्याच्यापेक्षा कमी क्षेत्र जर असेल तर आपण ते अधिसूचित करत नाही.
हं.
याच्यामध्ये तर तालुका लेवलला आपण अधिसूचित करतो. उदाहरण द्यायचं झालं तर सोयाबीन पीक एखाद्या रायगड जिल्ह्यामध्ये लावलं किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये लावलं तर त्या ठिकाणी पारंपरिक सोयाबीन नाही आहे, एखाद्या प्रयोग म्हणजे लावलं तर सोयाबीन पिकाकरता जरी विमा हप्ता असला विमा असला तरी रायगड आणि ठाणे ह्या जिल्ह्यामध्ये सोयाबीन पिकाकरता कोणतंही महसूल मंडळ अधिसूचित नसल्यामुळं जरी शेतकऱ्याने सोयाबीन लावलं तरी त्याला विमा मिळणार नाही.
हं. हं.
तसंच परिस्थिती आहे की एखाद्याने भात जालन्यामध्ये नेऊन जर लावला आणि त्यांनी विमा काढण्याचा प्रयत्न जर केला तर त्याला काढता येत नाही.
हं.
याच्यासाठी सर्वप्रथम ते महसूल मंडळ जे आहे तर त्या पिकाकरता अधिसूचित असणं गरजेचं आहे. म्हणजे त्या पिकाखाली सायझेबल क्षेत्र त्या महसूल मंडलमधनं असणं अपेक्षित आहे.
बरोबर.
आणि जी फळपिकं आहे त्या फळपिकाच्या बाबतीमध्ये दोन निकष आहेत.
हो.
फळपिकाच्या बाबतीमध्ये किमान वीस हेक्टर उत्पादनक्षम क्षेत्र त्या महसूल मंडलामध्ये ते असावं.
बर.
आणि दुसरी गोष्ट की ते फळपीक जे आहे ते उत्पादनक्षम असावं. उत्पादनक्षम म्हणजे काय, जर तुमचं आता याच्यातलं चिकू पीक जर घेतलं मृगबहारातलं तर ते किमान पाच वर्ष वयाचं असावं.
हं.
लिंबू हे जे दुसरं पीक आहे ते किमान चार वर्ष वयाचं असावं. मोसंबी, संत्रा ही जी पिकं आहेत ही किमान तीन वर्ष वयाची असावीत.
बर.
तुमचं द्राक्ष याच्यामध्ये आणि डाळिंब ही जी पिकं आहेत याच्यामध्ये किमान दोन वर्षाची असणं जे आहे ते अपेक्षित आहे. तेवढं वय झाल्यानंतर पुढे तो शेतकरी जो आहे तो सहभाग घेऊ शकतो.
हं.
आणि त्या शेतकऱ्यांनी कमीत कमी मात्र फळपिकाच्या बाबतीमध्ये कोकण विभागातला शेतकरी असेल तर त्याला कमीत कमी दहा गुंठे आणि जास्तीत जास्त चार हेक्टर या मर्यादेत तो लाभ घेऊ शकतो.
बर.
तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये जे आहे त्या एका फळपिकाखाली किमान अर्धा एकरचं क्षेत्र म्हणजे वीस गुंठे क्षेत्र हे असणं आवश्यक आहे.
बर.
जास्तीत जास्त चार हेक्टर सगळ्या प्रकारची फळपिकं मिळून आणि मृग आणि आंबिया बहार हे दोन्ही मिळून तो एक शेतकरी चार हेक्टरच्या मर्यादेमध्ये फळपिकाकरता लाभ घेऊ शकतो.
हं. सर, बऱ्याच वेळा योजना इतक्या चांगल्या असतात शासनाच्या, पण त्याची कागदपत्रांची पूर्तता न केल्यामुळं किंवा कोणती कागदपत्र लागतात हे शेतकरी बांधवांना माहीत नसल्यामुळं त्या योजनेचा फायदा शेतकरी बांधवांना घेता येत नाहीत. तर आता पीक विमा योजना यावर आपण बोलतोय, तर या योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्र कोणती आहेत?
सर्वात मूलभूत कागदपत्र जे आहे ते जमिनीचा दाखला, म्हणजे जमीन तुमची आहे की नाही याच्यामध्ये त्याच्यासाठी सातबारा आठ उतारा जो आहे तो तो महत्त्वाचा आहे.
हं. बर.
त्याचबरोबर पिकाचा पेरा आहे की नाही याच्याकरता जे पीक आपण पेरणार आहोत ज्याचा विमा आहे त्याचा पीक लागवड केल्याचा स्वयंघोषणापत्र जे आहे तर ते आपल्याला त्या ठिकाणी लागतं.
बर.
फळपिकाच्या बाबतीमध्ये एक जिओ टॅग असलेला फोटो ज्याच्यात लॅट लॉंग आणि आपला शेताचा फोटो असेल तर ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर आपला आधार कार्ड महत्त्वाचं आहे.
हं.
मी आधार बेस या विमा योजनेतलं सगळं पेमेंट हे D B T direct benefit ट्रान्सफरद्वारे तुमच्या आधार संलग्न बँक अकाउंटमध्येच होतो, कोणतंही कॅश ट्रान्झॅक्शन याच्यामध्ये नसतं.
बर.
त्याच्यामुळं आधार क्रमांक ते असणं गरजेचं आहे आणि बँकेचा खात्याचा तपशील जो आहे तो पूरक स्वरूपामध्ये असणं अपेक्षित आहे.
हं.
आता त्याच्यात अजून दोन गोष्टी त्याच्यात ॲड आहेत की आता ॲग्रीस्टॅकचा नोंदणी क्रमांक हा आवश्यक आहे.
हं.
महाराष्ट्र शासनाने धोरणात्मक निर्णय घेतला की कृषीविषयक कोणत्याही योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक आवश्यक आहे.
बरं.
ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक आता जवळपास आपल्या राज्यामध्ये एक कोटीपेक्षा जास्त लोकांनी, खातेदारांनी हा नोंदणी क्रमांक घेतलेला आहे.
हं. बर.
याच्यामध्ये मग त्या ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी केल्यानंतर तुमची संपूर्ण गावातली किंवा तालुक्यातली, राज्यातली जमीन जी आहे तुमच्या आधार क्रमांकाशी संलग्न होते आणि त्या जमिनीवरचा विमा जो आहे तो तुम्ही घेऊ शकता. तर हे कंपल्सरी आहे.
बर.
आणि दुसरं म्हणजे एकदा पीक विमा काढल्यानंतर त्याची पीक पाहणी करणं, ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे, ज्याला डिजिटल क्रॉप सर्वे आपण म्हणतो, तो तो करणं गरजेचं आहे.
हं. ओके.
तो ॲपच्या माध्यमातून स्वतः शेतकरी करू शकतो किंवा गावामधल्या मदतीने जे आहे तिथं डिजिटल क्रॉप सर्वे करू शकतो.
हं.
होतंय काय की जर त्याने विमा एका पक पिकाकरता काढला आणि जर त्याच्या शेतात जर दुसरं पीक असल्याची नोंद जर असेल तर हा प्रस्ताव, विमा प्रस्ताव कोणत्याही पातळीवर तो रद्द केला जाऊ शकतो.
हं. बरोबर आहे. हं.
त्याच्यामुळे जे आहे तर शेतकऱ्यांनी याची दक्षता घेणं गरजेचं आहे की जे पीक तो लावणार आहे त्याचाच विमा घ्यावा, बाब क्रमांक एक.
हं. बर.
बाब क्रमांक दोन की विमा घेतल्यानंतर त्याचा ई पीक पाहणी जी आहे ती शंभर टक्के शेतकऱ्यांनी करणं बंधनकारक आहे.
बरोबर.
तर आता बऱ्याच वेळा शेतकरी बांधवांचं पिकांचं नुकसान होतं, तर त्याची जी नुकसान भरपाई आहे ती या योजनेअंतर्गत शासनामार्फत कशी भरपाई दिली जाते?
जी पीक विमा योजना आहे त्याच्यामध्ये नुकसान भरपाईचं आता सूत्र जे आहे ते पीक कापणी प्रयोग आधारितच नुकसान भरपाई दिली जाते.
बरोबर.
याच्यामध्ये जे काही विमा घटक आहे महसूल मंडळ, त्याच्यामध्ये जवळपास महसूल यंत्रणा, कृषी यंत्रणा आणि ग्रामविकास यंत्रणेचे क्षेत्रीय अधिकारी कर्मचारी जे आहेत तर पीक कापणी प्रयोग हे घेतात आणि त्याच्याद्वारे सरासरी उत्पादन काढलं जातं.
बर.
आणि हे सरासरी उत्पादन त्या त्या महसूल मंडळाच्या उंबरठा उत्पन्न पातळीपेक्षा जर कमी जर आलं तर त्याचं गणितीय सूत्र आहे की उंबरठा उत्पादन वजा तुमचं चालू वर्ष उत्पादन भागिले सरासरी उत्पादन गुणिले विमा संरक्षित रक्कम, या निकषानुसार जी काही नुकसान भरपाई येईल तर ती सर्व त्या महसूल मंडळातल्या शेतकऱ्यांना दिली जाते.
बर.
हा झाला पीक विम्याच्या बाबतीमध्ये. आणि जी फळपीक विमा आहे ते फळपीक विमाचा उत्पादनाशी काही संबंध नसतो, ते हवामानाचे ट्रिगर्स आहेत.
हो.
त्याच्यामध्ये कमी पाऊस, जास्त पाऊस, कमी आर्द्रता, जास्त आर्द्रता, याच्यामध्ये पावसातील खंड, असे विविध ट्रिगर्स आहेत.
हं.
उदाहरण द्यायचं जर म्हटलं तर तुम्ही चिकू पीक जर घेतलं तर चिकू पिकाकरता तीस जून हा अंतिम दिनांक आहे भाग घेण्याचा होता आणि एक जुलैपासून त्याचा ट्रिगर सुरू होतो.
बरोबर. हं.
एक जुलै ते एकतीस जुलै या कालखंडामध्ये मध्ये जो आहे तो सर्वसाधारणपणे जर तुमचा पाच दिवस सतत वीस मिलीमीटर दररोज पाऊस पडला आणि तुमची रिलेटिव्ह ह्युमिडिटी एका सर्टन टक्क्याच्या पेक्षा जास्त असेल, जवळपास एकतीस हजार दोनशे पन्नास रुपये किंवा बत्तीस हजार रुपयापर्यंत जे आहे नुकसान भरपाई थेट त्यांच्या अकाउंटला ती जमा होते.
हं. बर.
आणि हे जे काय हवामानाचे घटक आहे याची मोजणी महाराष्ट्र शासनाचा महावेद प्रकल्प आहे, त्याच्या अंतर्गत प्रत्येक महसूल मंडळामध्ये स्वयंचलित हवामान केंद्र बसवलेली आहेत.
बर.
या हवामान केंद्राच्या नोंदी प्रमाण मानल्या जातात आणि त्याच्यावरनं ही नुकसान भरपाई निश्चित केली जाते आणि ती मग शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होते.
तर आता फळ पीक विमा योजना आपण याविषयी विस्तृत सांगितलं, पण ही आता सध्या कोणत्या स्वरूपात उपलब्ध आहे याविषयी आपण काय माहिती द्याल?
त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग आपला राहून गेला की ह्या विमा योजनेमध्ये जर भाग घ्यायचा असेल तर फळपीक विमा योजनेमध्ये त्याच्या कट ऑफ डेट त्याला आपण म्हणतो ते वेगवेगळे आहेत.
हं. बर.
उदाहरणार्थ तुमचा पेरू, लिंबू, द्राक्ष आणि संत्रा हे चार पिकाकरता भाग घेण्याचा दिनांक जो आहे तो तो तीस जून होता.
बरं.
त्याचबरोबर मोसंबी आणि चिकू याचा तीस जून होता. तुमचा डाळिंब पिकाकरता जो आहे तो चौदा जुलै आहे आणि सीताफळ हे मृगबहारातलं शेवटचं पिकाकरता एकतीस जुलै आहे.
बर.
हे अंतिम दिनांक आहेत फळ पिकाकरता.
बर.
आणि त्याचबरोबर तुमचं जे नॉर्मल पिकं आहेत म्हणजे भात, कापूस, बाजरी, ज्वारी या पिकाकरता भाग घेण्याकरता शेतकऱ्याला अंतिम दिनांक एकतीस जुलै.
हं. बर.
तर या कालखंडामध्ये तो केंद्र सरकारचं विमा पोर्टल जे आहे W W W dot P M F B Y dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तो थेट आपला विमा हप्ता जो आहे तो भरून सहभाग घेऊ शकतो, किंवा त्याला शक्य जर नसेल तर ज्या बँकेत त्याचं कर्ज खातं आहे किंवा खातं आहे त्या बँकेची मदत घेऊ शकतो, किंवा आपल्या गावामध्ये जे सामायिक सुविधा केंद्र आहे, कॉमन सर्व्हिस सेंटर, तर त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या मदतीने हा विमा हप्ता तो सहभाग घेऊ शकतो.
हं. बर. हो. हं. बर.
आणि याच्याकरता जो सामायिक सुविधा केंद्र चालक आहे तर त्याला प्रत्येक शेतकऱ्याच्या पोटी चाळीस रुपये मानधन जे आहे संबंधित विमा कंपनी देणार आहे.
बरं.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी केवळ त्याला विमा हप्ता द्यायचा आहे. आता विमा हप्ता प्रत्येक जिल्ह्याकरता वेगळा असतो. जर तुम्ही पोर्टलवर गेला, तुम्ही त्या ठिकाणी पिकाची निवड केलेली आहे, तुमचं जिल्हा तालुका आणि पिकाची निवड केली आणि क्षेत्र निवड केली की आपोआप ते पोर्टल तुम्हाला कॅल्क्युलेट करून देतो तुमचा विमा हप्ता एवढा आहे. त्याच्यामुळे त्याची शेतकऱ्यांनी काळजी करण्याची आवश्यकता नाही.
बरोबर. सर, आता फळपिकांच्या विमा योजनांबद्दल आपण बोलतोय. यामध्ये कोणकोणत्या फळांना विमा संरक्षण दिलं जातं फळपिकांना?
याच्यामध्ये मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मृग आणि आंब्या बहार आहे. तर मृग बहारामध्ये जे आहेत लिंबू, संत्रा, पेरू, द्राक्ष, मोसंबी, चिकू, डाळिंब आणि सीताफळ या फळपिकांकरता दिलं जातं.
बरं. हं.
तर जर आंबिया बहार पुढचा होतो तर त्याच्यामध्ये आंबिया बहारातले याच्या व्यतिरिक्त जी पिकं आहेत ती म्हणजे आंबा, काजू, केळी ही जी पिकं आहेत तर यांना आंबिया बहारमध्ये विमा संरक्षण हे दिलं जातं, त्याला मृगबहारमध्ये नाही आहे.
दिलं जातं. बरोबर.
चार पिकं जी दोन्ही हंगामामध्ये कॉमन आहेत, संत्रा, मोसंबी, डाळिंब आणि द्राक्ष ही पिकं आहेत, ही दोन्ही हंगामामध्ये कॉमन पिकं आहेत.
बरोबर. सर, प्रति हेक्टरी आपण पीक पिकांसाठी सांगितलं, पण फळ पिकांसाठी साधारण प्रति हेक्टरी हेक्टरी नुकसान भरपाई जी आहे ती किती प्रमाणात मिळते?
साधारणतः प्रति हेक्टरी नुकसान भरपाई संत्रा मोसंबी करता साधारणतः एक लाखापर्यंत आहे, एक लाख रुपयापर्यंत आहे.
बरं.
चिकू करता साधारणतः सत्तर हजार रुपये आहे, पेरू करता साधारणतः एक ऐंशी हजार रुपये आहे आणि त्याच्यानंतर तुमचं डाळिंब जे आहे त्याला सर्वसाधारणपणे एक लाख साठ हजार सत्तर हजार रुपयापर्यंत आहे. असं पीकनिहाय जे आहे त्या भिन्न भिन्न आहेत, परंतु मात्र राज्यभर ती एकच आहे, ती जिल्हानिहाय वेगवेगळी नाही आहे.
बरोबर. म्हणजे अच्छा, हां. नुकसान भरपाई पिकांची झाल्यावर काय करायला पाहिजे हे आपण सांगितलं होतं. पण आता फळबागांची फळबागांचं जर नुकसान झालं तर त्याची नुकसान भरपाई मिळवण्याची जी प्रक्रिया आहे त्यामध्ये काही फरक आहे का?
पीक विमा योजनेची नुकसान भरपाई ही पीक कापणी प्रयोग आधारित निर्धारित होते, त्याच्यामुळे त्या ठिकाणी देखील शेतकऱ्यांनी काही करण्याची आवश्यकता नाही.
बरं.
एकदा नुकसान भरपाई निश्चित झाली की त्या महसूल मंडळातल्या सगळ्या शेतकऱ्यांना ती मिळते. फळपीक विमा योजनेमध्ये जे आहे तर तुमचं जे स्वयंचलित हवामान केंद्र आहे त्याच्यावरच्या हवामान नोंदींवरनं जो आपण हवामान धोका जो निवडलेला आहे तो ॲक्टिवेट जर झाला असेल, लागू झाला असेल तर त्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई जी आहे तर ते थेट शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक अकाउंटमध्ये ही जमा होते.
हं. जमा होते.
त्यासाठी देखील शेतकऱ्यांनी वेगळ्या पद्धतीने काही करण्याची आवश्यकता त्याच्यामध्ये नाही आहे.
चालू वर्षाचा जर आपण परिस्थितीचा आढावा बघायचा घे झाला किंवा घेतला तर साधारण काय परिस्थिती आहे या योजनांसंदर्भातली आणि झालेल्या नुकसानी संदर्भातली?
सर्वसाधारणपणे गेल्या वर्षी मृगबहारामध्ये त्र्याहत्तर हजार अर्जदारांनी भाग घेतला होता, तर चालू वर्षी देखील आता त्याच्यात भाग घेणं सुरू आहे.
बरं.
तर जवळपास आज आपली सात जुलैपर्यंत सर्वसाधारणपणे जे आहे तर एक बावीस एक हजार अर्जदारांनी अर्जदारांनी त्याच्यामध्ये भाग घेतला आहे.
आजच्या तारखेला.
लोकांचा लोकांचा चांगला त्या ठिकाणी प्रतिसाद आहे आणि पीक विम्यामध्ये देखील आता जवळपास अडीच लाखापेक्षा जास्त अर्जदारांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि अजून देखील ही प्रक्रिया एकतीस जुलैपर्यंत सुरू राहणार आहे.
हं. बरं. सुरू राहणार आहे.
त्याच्यामुळे एकतीस जुलैपर्यंत हे शेतकरी याच्यामध्ये सहभाग जे आहेत ते घेऊ शकतात.
हं. हं, हं.
डाळिंबासाठी चौदा जुलैपर्यंत सहभाग घेऊ शकतात, सीताफळासाठी जे आहे ते एकतीस जुलैपर्यंत सहभाग घेऊ शकतात.
बरोबर. म्हणजे अजूनही वेळ गेली नाही. ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा उतरवला नाही ते या योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात.
हां, होऊ शकतात.
सर, आपण अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, वेगवेगळ्या पदांवरती आपण काम केलं आहे कृषी क्षेत्रात काम करत असताना. तुम्हाला काय वाटतं, आणखीन काय बदल होणं अपेक्षित आहे या पीक विमा योजनांमध्ये किंवा एकूणच योजनांविषयी तुमचं मत काय आहे, काय सुधारणा व्हायला पाहिजे?
सुधारणा म्हणण्यापेक्षा जो आहे लोकांनी जागरूक होणं गरजेचं आहे आणि पिकाच्या नियोजनामध्ये विमा हप्ता हा एक त्या नियोजनाचा भाग म्हणून तो आहे तो स्वीकारला पाहिजे.
हं.
कारण वातावरण बदलाच्या पार्श्वभूमीवर पिकाचं नुकसान होण्याची संभावना जी आहे, शाश्वतता जी आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे अशाश्वतता वाढलेली आहे. तर त्या परिस्थितीमध्ये थोडासा अमाऊंट आहे, दोन रुपये भरायचे तर शंभर रुपयापर्यंत विमा संरक्षण आपल्याला मिळतं.
बरोबर.
म्हणजे ज्यावेळेस आपलं नुकसान होणार आहे, उत्पादनामध्ये घट येणार आहे, तर त्यावेळेस नक्कीच विम्याचा आपल्याला लाभ मिळणार आहे. तुम्ही पाठीमागचं जर बघितलं दोन हजार सोळापासून दोन हजार तेवीस चोवीस या आठ वर्षामध्ये राज्यातल्या शेतकऱ्यांनी सर्वसाधारणपणे तीन हजार नऊशे कोटीच्या आसपास विमा हप्ता भरलेला आहे शेतकऱ्यांनी, आणि त्याच्या तुलनेत जवळपास बत्तीस हजार सहाशे कोटी नुकसान भरपाई मिळाली, म्हणजे आठ पट मिळालेली आहे ही पीक विम्याच्या बाबतीमध्ये.
हं. बरं. हं. हो. हं.
आणि फळपीक विम्याच्या बाबतीमध्ये गेल्या आठ वर्षामध्ये जे आहे जवळपास सात हजार तीनशे कोटीचा विमा हप्ता होता, त्याच्यामध्ये जवळपास सात हजार कोटी नुकसान भरपाई मिळाली. म्हणजे जेवढा विमा हप्ता भरला त्याचे शहाण्णव टक्के नुकसान भरपाई मिळाली.
हं.
यात शेतकऱ्याचा सहभाग साधारणतः एक तेराशे कोटी होता, म्हणजे तेरशे बावन्न याच्यामध्ये त्रिपाची पासष्ट जर म्हटलं तर सर्वसाधारणतः एक पाच ते सहा पट शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळालेली आहे.
बरं.
त्याच्यामुळं ओव्हरऑल जर बघितलं तर शेतकऱ्याच्या दृष्टीने ही योजना जी आहे या महत्त्वपूर्ण आहे आणि त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी याचा विचार करावा, अभ्यास करावा, असं या निमित्ताने मी आवाहन करेन.
हं. शेतकरी बांधवांना संदेश तुम्ही काय द्याल?
संदेश हाच आहे की शेती हा आपण व्यापारी तत्वावर करण्याचा विषय आहे आणि त्याच्यामुळे हे जे काही विमाविषयक जे घटक आहे त्याचा आपण जागरूकतेने अभ्यास करा, जागरूक राहा आणि विमा योजनेमध्ये आपला सहभाग नोंदवावा, असं आवाहन या ठिकाणी मी कृषी विभागाच्या वतीने करेन.
शेती करत असताना आपण सगळ्या गोष्टींची काळजी घेतो, पण त्याच वेळेस त्या पिकाचा किंवा त्या फळबागेचा विमा उतरवणं हे फार महत्त्वाचं आहे. काळानुरूप हवामानामध्ये बदल होत आहेत आणि शेतीवर येणारी संकटं जी आहेत ती दिवसेंदिवस वाढत आहेत आणि त्यामुळं आपल्याला सजग राहणं महत्त्वाचं आहे आणि पीक विमा उतरवणं हे फार अत्यावश्यक असल्याचं आजच्या चर्चेतून आपल्याला जाणवलं असेल. श्री विनयकुमार आवटे सर, कार्यक्रमात आपण सहभागी झालात त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने आपले खरोखर मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.